श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, भाग्यवंत ठराल. स्वामी तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करो अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते. देव म्हणतात, मी तुझ्या आयुष्यात ते सुरू केले आहे जे मी पूर्ण करीन. तुम्ही अनुभवलेल्या विलंबाचे रूपांतर चमत्कारिक क्षणांमध्ये होईल. मी तुमचे हृदय आणि आनंदाच्या आणि प्रेरणेने भरून टाकेन. हा सीझन तुम्हाला तुमच्या चांगुलपणाने आणि अनुकूलतेने चकित करेल. देव म्हणतो, काळजी करण्याऐवजी प्रत्येक गोष्टीबद्दल प्रार्थना करा आणि तुमच्या गरजा मला सांगा. मी तुमच्यासाठी आधीच जे काही केले आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. या आयुष्यात अनेक अद्भुत गोष्टी वेगाने घडत आहेत. तुम्ही तुमचे मन आणि शरीर आणि आत्मा आणि आर्थिक वाढ करत आहात. आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी 3 वेळा श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि हा शक्तिशाली संदेश लाईक करा. देव म्हणतो, मी आज तुझ्या आयुष्यात असे काहीतरी महत्त्वपूर्ण करणार आहे जे तुमच्या शत्रूंना आश्चर्यचकित करेल आणि तुमच्या जगाला खूप आनंद होईल. तू माझा अनमोल मुलगा आहेस आणि मी तुझ्यावर अटींशिवाय प्रेम करतो. मोठ्यातील मोठी इच्छा स्वामी स्वतः येऊन पूर्ण करतील. फक्त हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, भाग्यवंत होशील. देव म्हणतो, या महिन्यात मोठ्या आर्थिक चमत्कारासाठी सज्ज व्हावे. तुमच्या जीवनातील विपुलता चांगले आरोग्य आणि आनंदाने भरेल. प्रेम आणि अमर्यादित पैशाने भरलेल्या हंगामात तुम्ही पाऊल ठेवणार आहात. पुढील 3 दिवस असाधारण असतील. तुझ्या दुःखाला सुखात बदलण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. तुमची दुर्बलता शक्तीमध्ये आणि तुमचे दुःख आनंदात मी बदलू शकतो. बाळा, मी तुला हे शब्द बोलण्यास प्रोत्साहित करतो आहे. मोठ्याने बोला, आज मी विपुलता प्राप्त करण्यास तयार आहे. प्रेम, उपचार आणि आशीर्वाद ज्यांना मी प्राप्त आहे. माझे सर्व कुटुंब बरे होण्याचा अनुभव घेईल आणि स्वामींच्या नावाने मला ज्या क्षणी त्यांची गरज आहे त्या क्षणी जबरदस्त आर्थिक चमत्कार प्रकट होतो. माझ्याबरोबर ही प्रार्थना करा किंवा मग टाईप करा की प्रिय देवा, मला चांगले आरोग्य, भरभराटीची कारकीर्द, आर्थिक स्थैर्य, अनुकूलता, माझे कुटुंब आणि मित्रांसोबत एक मजबूत बंध असावे. तुमचे मार्गदर्शन, तुमचे साधन आणि तुमचे विचार, तुमचे प्रेम आणि आशीर्वाद द्या. माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे.
मित्रांनो, सहमत असाल तर होय, मी स्वामी आई सहमत आहे असं टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा आणि आपला हा शक्तिशाली संदेश नक्कीच लाईक करा. परमेश्वर बोलत आहे, मी भरपूर देणारा देव आहे आणि मी तुम्हाला सर्व चांगल्या गोष्टी देऊ इच्छितो. मी तुम्हाला संपत्ती, चांगले आरोग्य आणि यश देऊ इच्छितो. तुमच्यासाठी माझ्यावर अतूट विश्वास असणे आणि माझ्या आशीर्वादाने कृतज्ञतेने स्वीकारणे महत्त्वाचे आहे. पुढच्या आठवड्यात अविश्वसनीय आशीर्वाद, संधी, अनुकूलता तुमच्या वाट्याला येईल. तुम्ही आधी अनुभवलेल्या कोणत्याही गोष्टीला मागे टाकून पुढे जाल. हा तुमच्यासाठी पुनर्प्राप्तीचा आणि नूतनीकरणाचा हंगाम आहे. नेहमी लक्षात ठेवा की कोणतीही गोष्ट तुला माझ्या प्रेमापासून वेगळे करू शकत नाही. तुम्हाला कितीही उच्च किंवा नीच वाटत असले तरीही, अस्तित्वात असलेले इतर काहीही असले तरीही तुमचा देव स्वामी महाराज यांच्याद्वारे देवाच्या प्रेमाशी नेहमी सोडलेले राहा. याला म्हणतो संपत्ती, आरोग्य, समृद्धीचे दरवाजे उघडत आहेत आणि मी तुमच्या आशीर्वादास देण्यास तयार आहे. स्वामींच्या नावाने त्यावर दावा करण्यास तयार व्हा. हा महिना संपण्याआधी तुम्हाला आशीर्वाद आणि विजयाचा एक प्रचंड अनुभव अनुभवता येईल, जो तुम्हाला माझ्या सामर्थ्याने आणि प्रेमाने आश्चर्यचकित करेल. मी तुमच्यासाठी नेहमीच आहे आणि तुम्हाला कधीही निराश करणार नाही. यापुढे तुम्ही नकारात्मक चक्रात अडकणार नाही, कारण मी त्या साखळ्या तोडत आहे. मी तुम्हाला स्वतंत्र आणि विपुल त्यांच्या नवीन हंगामात नेत आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री गुरुदेव दत्त 3 वेळा टाईप करा आणि आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. देव म्हणतो, प्रिय मुला, आता आम्ही तुला माझ्याबरोबर प्रार्थनास आमंत्रित करतो आहे. म्हणा, प्रिय देवा, कृपया पुढचा महिना आशीर्वादित करा. आम्हाला आमचा आनंद ठेवण्यास मदत करा आणि परिस्थिती आमच्या नियंत्रणावर नियंत्रण ठेवू देऊ नका. जरी गोष्टी नियोजित केल्याप्रमाणे होत नसल्या तरीही आम्हाला आठवण करून द्या की आम्हाला प्रभूंकडून मिळणारा आनंद ही आमची शक्ती आहे आणि आशा आहे. जरी आम्हाला समजत नसले तरीही देवा, मी माझे वचन असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी प्रार्थना करतो आणि आज त्यांच्यासाठी चांगल्या गोष्टी कराव्यात अशी मी प्रार्थना करते.
मी प्रार्थना करते की तुम्ही त्यांच्या प्रार्थनेला उत्तर द्याल, नवीन संधी उघडाल, त्यांचे शरीर बरे कराल, त्यांना आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी प्रदान करा, त्यांच्या शत्रूंचा पराभव कराल आणि कोणत्याही अडथळ्यांशिवाय त्यांच्या जीवनात आशीर्वाद देण्याचा मार्ग तयार करा. 2024मध्ये एका शानदार पुनरावृत्तीसाठी सज्ज व्हा. देव तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देत आहे. मी सर्व शक्तिमान देव आहे. आरोग्य, नातेसंबंध आणि वित्त अधिक चांगले करेल. तुम्हाला अनंत आशीर्वाद, भरपूर हसू, आर्थिक यश आणि सुधारित आरोग्य देण्यात मला आनंद होत आहे. जिथे वेदना, चिंता, अडचण आली आहे तिथे मी उपचार, शांती आणि समृद्धी आणि विश्वास आणि कृतज्ञतेने ते स्वीकार करण्यास तयार राहा. भगवंत म्हणतात, हे जाणून घ्या, मी तुमच्या आयुष्यात नेहमीच कार्यरत आहे, जे मानवी आकलनाने पलीकडे आहे. आत्ता मी तुझ्या दुःखाचे सुखात आणि गरिबीचे धनात रूपांतर करत आहे. कशात असा चमत्कार घडतो हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमची सहमती दर्शवा की स्वामी आई मी सहमत आहे असे टाईप करा. हा आठवडा संपण्यापूर्वी तुम्हाला भरपूर पैसे, प्रेम, चांगले आरोग्य मिळेल. यामुळे तुम्हाला खूप आनंद होईल. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबासाठी माझे अनेक आशीर्वाद येत आहेत. तुम्हाला दुखापत होत असलेल्या सर्व ठिकाणी ते बरे करतील आणि पुनर्जन करतील. तुम्हाला आनंदी आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी प्रदान करतील. मित्रांनो, आत्मविश्वासाने जाहीर करतो, त्यावर कोणतीही हानी किंवा संकट यशस्वी होणार नाही. तुमचे आरोग्य, वेळ, पैसा, कुटुंब माझ्या संरक्षणाखाली असेल. देवाचे दर्शन तुलाही हवे असल्यास टाईप करा, भगवंता या रात्री मला तुम्ही दर्शन द्या. आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करा.